नमस्कार मंडळी, मी Sushila Nemane, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मी सकाळी व्हिडिओ 7:30ला चालू करत आहे. तर आज मला जायचं आहे माझ्या मैत्रिणीच्या नातीच्या बड्डेला. तर आपण चला जाऊया. आज जायचं आहे आपल्याला कर्जतला जायचं आहे. हे बघा, आज आमच्या बायचा बड्डे आहे. है ना bye? Happy birthday, happy birthday कर, हॅपी बर्थडे.
गणपती बाप्पा, उंदीर मामा की, खाण्यापिण्याची.
आणि आता आलेलो आहोत कर्जतला. तिच्या मुलीचा बड्डे आहे. कितवा बड्डे आहे? कितवा बड्डे आहे?
पहिला.
अच्छा, तर कुठे केलं ते साजरा आता?
कर्जत वामनराव पैंच्या ज्ञानपीठात.
अच्छा, ठीक आहे. जीवनविद्या. हे बघा, तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. इथे हे सगळं असं आता आम्हाला दिलेलं आहे गळ्यात घालायला. हे दिल्यानंतरच आम्ही आतमध्ये जाऊ शकतो, एंट्री आहे आम्हाला. आता आम्ही आलेलो आहोत मस्त.
आदित्य आमच्या सुरेश मामाचा मुलगा, ही नात आहे सुरेश मामांची बहीण आहे ही. आम्ही आता सगळे कर्जतला आलेलो आहोत ना बड्डेला. नाव काय तुझं? आ? अरे वा, कुठे आले तू आता?
बड्डेला.
अच्छा, बड्डेला आली आहे. सगळ्या बड्डेला आलेलोत ना आम्ही.
आम्ही आते बरोबर एकदा गुरुपौर्णिमेला यायला आलेले इकडे येऊन गेले.
अच्छा. आम्ही जीवन विद्या मिशन म्हणजे वामनराव पै यांच्या इथे कर्जतला आलेलो आहोत. खूप छान आहे. आणि हे बघा, इथे जी नावं पण दिलेली आहेत ना, ती पण खूप छान आहे. समाधान वगैरे, ऐश्वर, अजून आनंद, असं म्हणजे तृप्ती, असे ते प्रत्येक रूमची नावं दिलेली आहेत. म्हणजे आपल्या सहज कोणी विचारलं तू कुठे आहेस, तर मी आनंदामध्ये आहे, तृप्ती झालो किंवा ऐश्वर्यामध्ये, अशी खूप छान नावं अशी ठेवलेली आहेत. कर्जतपासून अगदी मला वाटते 4-5 किलोमीटर काहीतरी असेल. हे बघा, इथं खूप छान आहे. अगदी शरीर साक्षात परमेश्वर, मनस्थिती बदला परिस्थिती सुधारेल, उद्योग हाच खरा योग, तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. त्यापैकी जामचं झाड बघा, किती जाम लागलेले आहेत. खूप प्रकारचे असे इथे झाडं आहेत. खूप वनस्पती आहे, वेगवेगळ्या प्रकारची फुलं फळं, खूप छान आहे. हे बघा, पाणी तर एवढं आहे ना, खूपच पाणी आहे. टाटा पॉवरच्या इकडेच आहे हे. उद्योगमध्ये आता या उद्योग हॉलमध्ये बड्डे साजरा करणार आहे. खूप छान AC hall आहे.
हे आमच्या डोंबिवलीच्या ताई आहेत, त्यांची मुलगी, हा नातू, सर्व डोंबिवलीवरून आलेले आहेत. गणेश किती काम करतात, मदत करतात बघा डेकोरेशनला. पिंकी पण किती मदत करते बघ, मस्त मदत म्हणजे डेकोरेशनला. वा वा वा.
रडायचं नाही. जुई, तू इथे घेऊन जा तिला.
वहिनी, वळून घ्या ना, वळून घ्या ना. तिथे आहे ते नंतर रडत. हॅलो. हे ईश्वरा, सर्वांना
आरोग्य दे.
सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाव मुखात खंड राहू दे. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. गोड नाव मुखात खंड राहू दे. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात खंड राहू दे. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम अखंड राहू दे. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. हे ईश्वरा, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्य, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात दे, सर्वात ऐश्वर्यात दे. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात दे. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात दे. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य.
कार्यक्रम करायचा आयोजित केलं त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद व्यक्त करतो आणि कृतज्ञता पण व्यक्त करतो. या वास्तूमध्ये हा वाढदिवस होणे खूप मोठी गोष्ट आहे. आज न ही मोठी होईल, कार्यकर्ते होईल, तेव्हा तिला कळेल की अरे, माझा पहिला वाढदिवस इथे झाला होता. ही खूप मोठी गोष्ट आहे. येणाऱ्या काळात तुम्ही पण सगळ्यांनी या, यांचा पण वाढदिवस. आयुष्य यांचे खूप वाढो, वर्ष वर्ष हे कार्य घडो. आयुष्य यांचे खूप वाढो, आमची इच्छा असे महान, हे प्रभू दे तू वरदान. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. हा, तुम्ही तिचं नाव घ्यायचं. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. फुल असे हे फुललेले असेच राहू दे, उमेजू नको याला तू सदा फुलू दे. हसो सदा, खेळो सदा वाऱ्या संगे. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
या फुलांच्या वासाने सुगंधित झाले जग सारे, या फुलांच्या वासाने सुगंधित झाले जग सारे. आमची इच्छा असे महान, हे प्रभू दे तू वरदान. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. बार बार दिन ये आए, सगळे म्हणा मोठ्याने, दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you.
सोनेरी दिवसांच्या सोनेरी शुभेच्छा, सोनेरी दिवसांच्या सोनेरी शुभेच्छा, सोन्यासारख्या शिवाज्ञाला. Happy birthday to you Shivadnya, happy birthday to you Shivadnya, happy birthday to you Shivadnya. Bar bar.
Vitthal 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 Vitthal. सद्गुरुनाथ महाराज की जय.
सोनेरी शुभेच्छा, सोन्यासारख्या.
बर्थडे वगैरे झालेलं आहे. आता छानपैकी असं मस्त जेवण आलेलं आहे आम्हाला. गुलाबजाम आलेला आहे, चटणी आलेली आहे, पुलाव आलेला आहे, मटारची भाजी आहे, पुरी, चपाती.
आणि मेन म्हणजे कढी आलेली आहे, कोकम कढी. छानपैकी आम्ही आता जेवण घेतो. हे बघा, इथं आता आम्ही जेवण करून मस्तपैकी तृप्ती झालेली आहे आमची आणि छान वाटलेलं आहे, एकदम मस्त प्रसाद होता. हे पूर्ण 12 एकरामध्ये बसलेलं आहे ज्ञान मंदिर. खूप असं छान मस्त. कोणाला इथे बारसा, बड्डे किंवा साखरपुडा वगैरे करायचा असेल तर इथे येऊन भेटायचं आहे त्यांना, कॉन्टॅक्ट करायचा आहे. राहण्याचे रूम पण असे आहेत ना की मस्त अशी नावं ठेवलेली पाहिजेत. इथं या बिल्डिंगमध्ये आला की समाधान वाटणार. या बिल्डिंगचं नाव समाधान आहे. पुढच्या बिल्डिंगचं नाव आनंद आहे. बिल्डिंगचं नाव आनंद आहे. म्हणजे या बिल्डिंगमध्ये आता आपल्याला विचारलं कुठे राहता तुम्ही, कुठल्या बिल्डिंगमध्ये, आनंदमध्ये राहतो. खूप छान अगदी. या बिल्डिंगचं नाव सुख आहे. म्हणजे सुख, आनंद आणि काय आहे, समाधान आहे, तृप्ती, जेवणासाठी तृप्ती आहे. फुलं तर एवढी आहेत ना इकडे, भरपूर फुलं आहेत. सगळ्या प्रकारची फुलं फळं अगदी छान वाटते इथं आल्यावर. अगदी हे बिल्डिंगीना जशी नावं आहेत सुख, समाधान, आनंद, ऐश्वर, अगदी त्याप्रमाणे वाटतं इकडे आल्यानंतर. खूप छान आता एवढी स्वच्छता आणि सुंदर आहे ना खूपच. तुम्ही नक्कीच माझे व्हिडिओ बघत असाल तर नक्कीच कधीतरी भेट द्या. हे कर्जतपासून मला वाटते काहीतरी 4-5 किलोमीटर आहे. टाटा पॉवरच्या इकडे आहे ते. नक्की तुम्ही एकदा भेट द्या, खूप छान वाटेल. हे बघा, हे विश्व शांतीसाठी प्रार्थना, विश्व प्रार्थना इथं केली होती सद्गुरूंनी. हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, ही जी प्रार्थना आहे ती ह्या बिल्डिंगमध्ये केली होती, या मंदिरामध्ये केली होती. हे सद्गुरू पुढे दिसतोय ते सद्गुरू सहवास, म्हणजे इथे सद्गुरू राहायचे. असं खूप मस्तपैकी निसर्ग आहे इकडं.
इथे बसून सद्गुरूंनी विश्व प्रार्थना केली होती, हेच ते ठिकाण आहे.
कोर्सची लोक असतात, फॅकल्टीज असतात. तुम्ही बरेच लोक नवीन आहात, पहिल्यांदाच आलात. मला तुम्ही सुरुवातीला तर काही कल्पना नव्हती, कारण हे येणार होते म्हटलं येतील येतील, थोडं यांनाही वेळ झाला, कारण शेवटी काही ना काही कामकाज असतं प्रत्येकाला. पण एवढंच सांगेन, जास्त सांगणार नाही, कारण तुम्हाला पण एक जायचं आहे पूर्व परतीचा प्रवास. आतमध्ये प्रोग्राम चालू होता, तिथे त्या हॉलमध्ये दुसरा प्रोग्राम चालू होता. तर एवढं इथे आलाय तर मला नेहमी असं वाटतं की कोणाची एंट्री कुठे उगाचच होत नसते. हे काही वाढदिवस तुम्ही मुंबईत पण कुठे करू शकला असतात, एवढा लांब कर्जत यायची काहीच गरज नव्हती. पण आलात त्याच्यामागे काहीतरी उद्दिष्ट असतं. या फॅमिलीत इथपर्यंत आणलं, त्यांचा तो एक भाव आहे की तुम्ही इथे या, एकदा तरी या, एकदा तरी पहा. हे सगळे जुने कार्यकर्ते आहेत, त्यांच्या त्यांच्या शाखेमध्ये खूप त्यांचं कार्य आहे. मी तर लहानपणापासून बघतोय. आता आज उगेचे आमचे काका कुठे गेले? बाहेर बाहेर गेले का? त्यांना पण बघतोय, चारकोप शाखेचं पद त्यांच्याकडे होतं, त्यामुळे खूप कार्य करतायत तुमचे सगळे नातेवाईक. पण आपल्याला तितकीशी माहिती नाही की हे काय करतात. आज या निमित्ताने काही ना या वाचतो तुमचं पाऊल तुम्ही इथे आणलंय. पुन्हा एकदा थोडीशी विनंती करेन, आज मला तेवढंसं तुमच्याशी संवाद करायला मिळालं नाही, कारण थोडं येणं जाणं आणि खूप उन्हाळा पण चालू आहे, त्यामुळे तुम्ही इथे ACL मध्ये बसलं कधीही चांगलं. आणि ती लहान बेबी पण होती, तर म्हटलं तुमच्यात आनंदाने तुम्हीच तो आनंद उपभोगा, पुन्हा काहीतरी आपण तो येणारच आहात. ते कोर्सेस चालतात 2 दिवसाचे, ते 2 मिनिटं बोलतो. हे कोर्स म्हणजे खरंच आपल्या जीवनाला एक फोर्स आहे. मी मूळचा मुंबईचा आहे, मी काही इथला आजूबाजूचा नाही आहे. आणि मी थोडासा मोठा असेल, इथं खूप लहान आहे. एवढं लहान वयात मला माझ्या आईने हात धरून आणलं.
त्यामुळे आज इथपर्यंत मी पोहोचू शकलो. तर त्यामुळे तुम्ही सुद्धा तुमच्या मुलांना इथे आणलेलं आहे, तर कोर्सला फक्त 2 दिवस इथे आणा, कारण वेगवेगळे कोर्स आपण त्यांना देतो, वेगवेगळे शिक्षण देतो. हे अधिभौतिक शिक्षण त्यांना आर्थिक भाग जीवनामध्ये प्रत्येकाला मनशांती हवी असते, ती इथेच आहे. हा उन्हाचा तडाखा सोडून द्या, पावसाळ्यात आला तुम्ही इथून आणणार नाहीत, एवढं सुंदर वातावरण असतं, समजलं की नाही? त्यामुळे तुम्ही आलात त्याचं काहीतरी उद्दिष्ट हे जोरात प्रत्येकाने डोक्यात समजून घ्या. तसं मी खूप लहान आहे, पण नक्की सांगेन की आलायत ना तर काहीतरी नॉलेज जाताना घेऊनच जा. इथे सद्गुरूंचं साहित्य पण आहे बाहेर असेल तुमच्याकडे काही ना काहीतरी, पण छोटं मोठं काही नवीन आलं असेल तर जरूर बघा. आणि लेवल 2 कोर्सबद्दल मी सांगेन, कारण सुरुवात लेवल 2 पासून आहे. त्यात ते विषय आहेत, सुख म्हणजे काय, मन करायला प्रसन्न. आता पहिलाच विषय काय, सुख म्हणजे काय. एवढं सगळे तुम्ही कशाला इथे आलात, त्यांचे नातेवाईक सुखासाठी आलात ना, या लहान बच्चूला त्यांच्या परिवाराला सुख देण्यासाठी. त्यांनी तुम्हाला सुख दिलं म्हणून तुम्ही त्यांना सुख दिलं इथपर्यंत आलात, बरोबर की नाही? लांबून आला असेल तुम्ही तुमचा प्रवास करून, त्यामुळे सुख हे खरंच द्यायचं असतं. आता त्यांना किती आनंद वाटला असेल हे त्यांचं त्यांनाच माहिती. 2 मिनिटं बोललो तुमच्याशी आणि thank you so much.
सगळी लोक यावीत, आमचा सद्गुरूंचा कार्यक्रम बघावा, सद्गुरूंचं व्यासपीठ बघावं, असं सगळं चाललं होतं. पण ज्या वेळेला इथे आलो, सगळी लोक आली, तर खूप आनंद झाला. मी महिनाभर ह्या गोष्टीचा असा विचार करत होते की माझी नातीचा बर्थडे सद्गुरूंच्या इथे होईल का, होईल का, पण तो झाला.
माईक कुठे आहे ती बोलते.
कारण इथे 1.5 महिन्यापूर्वी मी 11 जणांना इथे घेऊन आली होती. तो पण कार्यक्रम एकदम सुंदर झाला, सगळ्यांना आवडला. ते बघून सगळी पण लोक आली.
आता जे आतमध्ये सभागृहात बसलेले आहेत ते सगळे माझ्या लहानपणापासून बघत आलेलेच लोक आहेत, त्यामुळे मलाही त्यांनी लहानपणापासून बघितलं आणि मी त्यांना लहानपणापासून ओळखत आलोय. सद्गुरू माध्यमामध्ये कालच महिला दिन झाला. आमच्या एका बहिणीने आमच्या आजीपासून एक व्हिडिओ टाकला होता आणि त्यामध्ये आमच्या सगळ्या महिलांचा त्यांनी आतमध्ये अंतर्भाव केला आणि खरोखरच उत्कृष्ट व्हिडिओ तिने पाठवला. आणि त्या महिला शक्तीच होती की आजी आमची आमच्या वडिलांना काकांना धरून हाताला धरून या प्रवाहात घेऊन आली. हळूहळू आम्ही सगळंच कुटुंबच या प्रवाहात आलं. म्हणजे प्रत्येक ठिकाणी तिन्ही असणारे, वाशी, कांदिवली, लालबाग तिन्ही असणारी आम्ही सगळेच या कुटुंबात आहे. पण खरोखर सांगेन मी त्या सगळ्यांमध्ये आज भावंडांमध्ये मोठा आहे. सुखी माणसाचा सदरा घालूनच आम्ही अख्खं सगळं तिन्ही कुटुंब वावरतोय. आणि तसाच प्रचिती आम्हाला जशी आली तशी तुम्हाला येऊ म्हणून तुम्ही त्या दृष्टीने प्रयत्न करा. खरोखर कार्यातील प्रवास खरोखरच सुंदर आहे, अप्रतिम आहे आणि त्याचे रिटर्न्स देणार आहे. निदान रिटर्न्स घेण्याकरता तरी आपण सगळ्यांनी या प्रवाहात या, एवढीच इच्छा व्यक्त करतो.
आमचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. सद्गुरुनाथ महाराज की जय.